श्री स्वामी समर्थ. आज वरवंडे गटाचा आरंभ बालक पालक मेळावा रणखांब येथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व सुपरवायझर यांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे. हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्कीच बघा. या कार्यक्रमामध्ये आपल्याला मुलांना शिकवण्यासारखे खूप असं काही आहे. आता सुरुवातीला संकल्प बोगदा हा तयार केलेला आहे. या संकल्प बोगद्यातून आपल्याला जायचे आहे. हा बोगदा संपल्यानंतर सुरुवातीला नाव नोंदणी चालू होते आणि इथे सेल्फी पॉईंट हा लावलेला आहे. या सेल्फी पॉईंटमध्ये आपल्याला फोटो काढायचे आहे. आता इथे नाव नोंदणी चालू आहे. आपण आल्यानंतर इथे नाव नोंदणी करायची आहे. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहे. हे सर्व स्टॉल अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी स्वतः तयार केलेले आहे. आता इथे टाकाऊपासून टिकाऊ तयार केलेले आहे या वस्तू. इथे खूप छान असे झुंबर तयार केलेले आहे. आता इथे भविष्याचे झाड आहे. हे भविष्याचे झाड म्हणजे भविष्यामध्ये आपला मुलगा आपल्याला कसा हवा आहे हे एका चिठ्ठीवर लिहून आपल्याला या झाडावर ही चिठ्ठी चिटकायची आहे.
संध्या संध्या कुठे गेली का? आपण तिला विचारायला.
इथे लसीकरणामध्ये गरोदर मातेचे लसीकरण तसेच मुलांचे लसीकरण याविषयी तक्ते लावण्यात आलेले आहे. आणि त्या शेजारीच बाहुलीघर, बाहुलीघरामध्ये आपल्याला आपल्या मुलाला खेळण्यासाठी ज्या घरात वस्तू आहे त्या सर्व या बाहुलीघरामध्ये ठेवायच्या आहे, जेणेकरून मुलगा स्वतः येऊन या वस्तू खेळू शकेल. आणि त्यानंतर इथे मातीपासून विविध वस्तू, भाजीपाला आणि फळे तयार केलेले आहे. तसेच घरातील वस्तूसुद्धा तयार केलेल्या आहे. ठसे काममध्ये विविध आकार आपण बालकांना रांगोळी पीठ देऊन त्याच्यावर आकार तयार करायला लावायचे आहे. आणि त्यानंतर इथे सापशिडी लावलेली आहे. सापशिडीनंतर वृद्धी आलेख हा लावलेला आहे. या वृद्धी आलेखामध्ये आपले मूल आपल्याला कोणत्या कलरमध्ये आहे हे कळते. त्यानंतर आता इथे ह्या महिला जमा झालेल्या आहे कार्यक्रमासाठी. आणि त्यानंतर आता इथे विविध चित्रावरून किंवा पुस्तकावरून, पोस्टरवरून आपल्याला मुलांना गोष्टी सांगायच्या आहे. इथे आता हे विविध आकार प्राण्यांचे मुखवटे तयार केलेले आहे. मुलांसाठी कापसापासून बाहुली पण तयार केलेली आहे. मुलांना बघितल्यानंतर खूप आनंद होतो, त्यांना तोंडावर लावल्याला किंवा खेळायला दिल्यानंतर. आता इथे पाण्यात आपल्याला कोणती वस्तू तरंगते आणि बुडते ही प्रत्यक्ष मुलाला करून दाखवायची आहे, जेणेकरून मुलांना कळेल. आणि आता हे छत्रीवर कागदाचे विविध बारीक आकार करून पावसाचा आकार तयार केलेला आहे. इथे लागलेला आहे काय खाऊ आणि काय खाऊ नये हा स्टोरी इथे लावलेला आहे. यात आपण पालकांना सांगायचे आहे आपण मुलांना काय खायला द्यायचे आणि काय खायला द्यायचं नाही. या गोष्टी आपण पालकांना सांगायच्या आहे, आपण मुलांना काय काय खायला द्यायचं आणि काय काय नाही द्यायचं. आता इथे विविध कागदापासून बारीक गोळे तयार केलेले आहे कलरमध्ये, तसेच कापडापासून पण असे छोटे छोटे गोळे तयार केलेले आहे. खूप सुंदर असे हे वाटतात, छान बॉल सारखे तयार केलेले आहे. आणि इथं पुष्ट्यावर विविध आकार तयार करून त्यावर कडधान्य, डाळी चिटकून आकार तयार केलेला आहे. आपण हे आकार मुलांना सांगू शकतो कोणता आकार आहे तो.
पुष्टवर हे आकार तयार केलेले आहे. बघा किती छान वाटतात असे. आपण हे घरी तयार करून मुलांना हे आकार दाखवू शकतो व त्याचे आकार पण मुलांना सांगू शकतो. आता इथे आहे आरसा आणि कागदापासून टोप्या तयार केलेल्या आहे. आपण मुलांना ती डोक्यात घालायला द्यायची आणि आरशात पाहायला लावायचं आहे. टोपी घातल्यानंतर मुलांना खूप छान असं वाटतं. बघा तो मुलगा कसा बघतोय. तसं आपण घरी कागदापासून वस्तू तयार करून द्यायच्या आहे मुलांना विविध प्रकारच्या. आता इथे लागलेला आहे गरोदर मातेचा स्टॉल. इथे गरोदर मातेचा आहार कोणत्या प्रकारे गरोदर मातेने आहार घेतला पाहिजे त्याविषयी आहे. इथे आहे पोषण मटका. पोषण मटकामध्ये विविध प्रकारच्या भाज्या, फळे, कडधान्य हे सर्व इथे या पोषण मटक्यामध्ये आहे. ते आपण मातेला सांगायचे आहे. एवढे पण आपण मुलांना आहार म्हणून खाऊ घालायचा आहे. यापासून आपल्याला पोषण कशा प्रकारे भेटते हे. आणि ते आहे पझल्स. यामध्ये विविध आकारचे चित्रे काढलेले आहेत. ते कापून आपण मुलांना चिटकवायला लावायचे किंवा पाहुणा आला ओळखा हे दाखवायचे आहे. तीन एकसारखे ठेवायचे, एक वेगळा, त्यातून मुलांना दाखवायचे का कोणता पाहुणा आहे. त्यातून त्यांची स्मरणशक्ती वाढते किंवा एखादं फळ हे कापून कसं जोडायचं आहे ते त्यांना आपण दाखवायचे आहे. त्याला पझल्स म्हणतात. आणि इथं आहे आपल्याला घरगुती वाद्य. घरगुती वाद्यामध्ये आपण आपल्याच घरातील वस्तू घेऊन मुलांना त्या वाजवून त्याचा कशा प्रकारे आवाज येतो हे दाखवायचं आहे किंवा वेगवेगळे त्यातून कोणते ध्वनी तयार होतात हे मुलांना आपण प्रत्यक्ष करून दाखवायचं आहे. आणि आता शेवटी आहे टिकली चार्ट. या टिकली चार्टमध्ये आपल्याला डोळ्याला पट्टी बांधून आपण टिकली कुठे लावतो हे बघायचं आहे. ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला कळतं का आपण नेमकी टिकली कुठं लावतो. आणि असंच आपण मुलांना पण दाखवायचं आहे, डोळ्याला बांधून टिकली लावून कसं वाटतं त्यांना पण असं लावल्यानंतर खूप छान वाटतं. आणि ते आहे अभिप्राय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यामध्ये लिहायचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.